हा कबड्डी प्लेअर म्हणून ज्या खोंडाची ओळख होती तो हाच आहे.
बर.
ह्योच खोंड आहे.
होय का?
बर बर.
हा,
हा, कबड्डी
कबड्डी प्लेअर म्हणून
कबड्डी प्लेअर म्हणून
प्लेअर.
ज्या खोंडाची ओळख आहे
झाली.
बर
त्यानं रेष अशी शिवून परत असा क्रॉस झालेला
हा
बर.
व्हिडिओ सुद्धा भरपूर.
ह्याच मैदानात झाले,
त्याच मैदान.
हा, ह्याच मैदानात झाला.
ह्याच मैदानात झाले.
म्हणजे
हाच तो खोंड आहे.
असा
आणि ह्या खोंडाला
मला आठवतंय, मला वाटतंय
हा.
खाली जाताना माणसं बघून हसत होती,
बर.
हसत होत
कारण उंची कमी,
हा.
उंची.
हे कशाच पळतंय काय पळतंय असं म्हणायचे.
आता
पण माघारी पळून आल्यानंतर माणसं चांगल्या चांगल्या गाड्या या बैला खोंडाला मारलेल्या.
कबड्डी प्लेअर एक नंबरचा मानकरी
हा,
हा एक
ठरला.
हाच आहे, हाच आहे.
एक हा याच
ज्या मैदानामध्ये लोक हसली त्याच मैदानात तो एक
हा,
त्यो
नंबर
एक
त्याच हा
झाला.
नंबर केला.
बर, कसं वाटतंय तो आनंद?
एक नंबर वाटतंय.
एक प्रकार मला वाटते
कोण पण म्हणायचं म्हणजे ह्यो पळणार आहे का, ह्यो पळेल का?
म्हणजे पळणार आहे काय, खाली जाताना माणसं हसत होती याच्याकडे बघून.
तर मित्रांनो, चांगलं जाण्यामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या आदतच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये जवळपास दोन बैल जोड्यांना फायनलचा गुलाल भेटलाय, म्हणजे चार बैलांनी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. तर सर्वांची मुलाखत आपण घेणार आहोत. चला तर मग मुलाखत चालू करूयात.
दादा, आपलं नाव काय?
सागर इंगळे, शिरसवडी.
कुठलं गाव दादा? आज कोणती बैलजोडी आणली होती तुम्ही?
वादळ आणि सर्किट.
वादळ आदत आहे का?
आदत आहे, दुसरा आहे, दुसरा.
आणि सर्किट दुसरा आहे. बरं, काय सांगाल सर्किट आणि वादळच्या संदर्भामध्ये?
कशा पद्धतीने इतिहास कसा राहिला बैलाचा?
यस, म्हणजे पहिल्यापासूनच दोन दोन नंबर बैल करत होता आणि आज पहिल्यांदाच एक नंबर केला.
बर.
जिथे झाले तिथे दोनच करायचा म्हणजे, आणि आज पहिल्यांदा त्याने एक नंबर केला, त्याच्यामुळे लय आनंदित आहे आम्ही.
किती महिन्याचं वासरू आहे वगैरे कसं काय?
वासरू एक आता वासराला एक तर 12-13 महिन्याचा असं.
12-13 महिने.
12 महिन्याचे. कुठं घरच्या गाईचं का विकत घेतलेलं?
नाही, विकत घेतलेला.
विकत घेतलेलं.
हा, विकत घेतलं होतं.
बर. जोडी विषय काय सांगाल, कशा पद्धतीने जोडी पाहिली?
जोडी आधी आम्ही सातेवाडीत पळवलेली, ते
बर
पावसामुळे
गटपास झालो, पण पाऊस आला तिथं म्हणून मैदान काही झालं नाही तिथलं.
बर बर
मग आम्ही आजी हाईच गाडी पळवली, मग गट काढला चांगल्याने, सेमी पण काढला, फायनलला एक नंबर केला गाडी.
बर बर. एक नंबर केला म्हणजे.
आजचा आनंद कसा आहे तुमचा?
आजचा आनंद आम्हाला असं म्हणजे सांगूच वाटत नाही, लय आनंद झालेला आहे आम्हाला.
बर.
आज वासराने एक नंबर केला, आमच्यासाठी लय आहे.
म्हणजे डोळ्याचं पारणं फेडलं आज 100%.
हो, डोळ्यास पाणी.
संपूर्ण टीम मध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, आनंदमयी वातावरण आहे.
हो,
किती आनंद आहे?
आनंद मस्त, आनंद काय आनंद सांगू शकत नाही.
आनंद म्हणजे काय दिले एवढा आनंद कमीच आहे.
आनंद लय केलेला आमच्यासाठी यानं.
हा.
देवाला तसं आम्हाला येणं म्हणजे कमीच नाही काय, हे शो जसा आला तसं आमच्या घरी
बर.
आयोजकांनी मैदान कसं पार पडलं?
चांगलं वाटलं.
घरच्यांची काय प्रतिक्रिया, कशी काय?
घरचे खुश आहेत सगळे, एक नंबर झाला म्हणजे सगळ्यांची
हा. काय म्हणाले, काय फोन वगैरे झाली काय?
झाले, सगळे खुश आहेत, सगळ्यांनी काय आनंद काय, घरी सगळे खुशच आहेत.
बर.
जवळपास 75 गटाच्या दरम्यान मैदानात गट झाले, अतिशय वेगाने गट चालू होते.
हो
एवढ्या मोठ्या गाड्यांच्या संख्येमध्ये तुम्ही एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
हो
म्हणजे जवळपास 600 गाड्या पळाल्या आज.
600 गाड्या.
हो, 600 गाड्या.
कसा आनंद आहे ते?
आनंद लयच आहे, आनंदाचं काय.
बर.
दुसरी पण जोडी जी तुम्हाला तुमच्या बरोबर समान उतरली, त्या जोडीविषयी काय सांगाल?
हो, नंद्या चंद्या ती पण जोडी, ती तर जोडी कधीच मार खात नाही, जिथं जाईल तिथे एक नंबर करते ती गाडी.
बर बर.
मग ते आज होती गाडी, मग त्या गाडीत ती आपण गाडी सामान निकाल झाला त्यांचा आणि आमचा, म्हणून दोघांनी विभागून दिलेला आहे बक्षीस.
हा हा. बरं बरं, आनंद आहे त्याच्यात.
आणि
ही भवितव्यामध्ये ही जोडी पळेल का?
आज
गाडी भैया ड्रायव्हर
भैया ड्रायव्हर बांबवडे.
काय सांगाल भाई याच्याविषयी?
भैयाच्या विषयी काय सांगा?
भैया काय, भैयाला सांगायची गरज लागत नाही, भैया गाडी सांगेल तशी सांगतो.
भवितव्यात पळेल का ही जोडी आम्हाला एकत्र?
पळणार.
पळणार.
पळणार. बर,
आणि तर हा कबड्डी प्लेअर म्हणून ज्या खोंडाची ओळख होती
बोला बोला.
बर.
तो हाच आहे.
होय का?
बर बर.
हा,
कबड्डी प्लेअर म्हणून
हा, कबड्डी प्लेअर म्हणून
कबड्डी प्लेअर.
ज्या खोंडाची ओळख आहे
चालते.
बर.
त्यानं रेष अशी शिवून परत असा क्रॉस झालेला व्हिडिओ सुद्धा भरपूर
हा
ह्याच मैदानात झाले,
त्याच मैदान.
हा, ह्याच मैदानात
ह्याच मैदानात झाले.
म्हणजे
चालतो.
हाच तो खोंड आहे.
असा.
आणि ह्या खोंडाला
मला आठवतंय, मला वाटतंय
हा.
खाली जाताना माणसं बघून हसत होती, कारण उंची कमी,
हसत होत उंची
हा.
ही कशाच पळतंय काय पळतंय असं म्हणायचे.
आता
पण माघारी पळून आल्यानंतर माणसं चांगल्या चांगल्या गाड्या या बैला खोंडाना मारले.
कबड्डी प्लेअर एक नंबरचा मानकरी
हा
हा, एक
ठरला.
हाच आहे, हाच आहे.
एक हा याच.
ज्या मैदानामध्ये लोक हसली
हा
हसली,
त्याच मैदानात तो एक नंबर
त्यो
एक
त्याच हा
झाला.
नंबर केला.
बर. कसं वाटतंय तो आनंद?
एक नंबर वाटतंय.
एक प्रकार मला वाटते
कोण पण म्हणायचं म्हणजे ह्यो पळणार आहे का, ह्यो पळेल का?
म्हणजे पळणार आहे काय, खाली जाताना माणसं हसत होती याच्याकडे बघून, पण ती पळून आल्यानंतर त्यासनी
कबड्डीचं तुम्ही म्हटलं याच मैदान झालेलं, काय किस्सा घडलेला नेमका?
हा रेषेच्या अलीकडच्या साईडला काय झालं, दुसरा बाजू थोडासा मागे आला किंवा हा पुढे गेला असेल, त्यावेळेला यानं काय केलं, पुढे गेला डायरेक्ट आणि रेषेवरती पाय ठेवला आणि त्यावेळेला पूर्ण गाडी अशी तिरकी झालेली होती.
हा,
आणि निकाल घेतला.
हा निकाल घेतलेला होता.
त्यावेळेस क्षण काय होता निकाल घेतलेला होता?
निकाल घेतलेला मी त्या अड्ड्याला नव्हतो, हेच होते.
तुम्ही मोबाईल बरोबर घेतला.
हा, मी मोबाईलवरती बघितलं आणि घरी आल्यानंतर चर्चा झाली त्यावेळेला पूर्ण यूट्यूबला याचा व्हिडिओ लीक झालेला आणि कमेंट पण भरपूर व्यवस्थित आलेले की हा कबड्डी प्लेअर म्हणून,
कबड्डी प्लेअर
म्हणजे
तिथं नावच पडले
हा
असं म्हणावं लागेल बैलगाडी क्षेत्रातला
कबड्डी प्लेअर.
कबड्डी.
कबड्डी प्लेअर. हा हा
हा, कबड्डी प्लेअर.
रेडर आहे
हा हा हाच हाच आहे तो.
प्रकारचं. आणि दुसरा एक किस्सा सांगितला, हसायची लोक ते.
गप.
खाली जाताना उंची कमी होते ना.
एकदम बारका होता, म्हणजे लय छोटा, आत्ता मोठा झाला.
हा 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 मी आणल्यानंतर सर्वांना काय वाटत होतं की हा छोटा आहे, हा कशाचा पळतोय, गट सुद्धा काढणार नाही, पण या गटाला सुद्धा चांगल्या चांगल्या यानं गाड्या मारल्या. म्हणजे अजून हा असा एकदम जास्त काय ह्याच्यामध्ये म्हणजे चर्चेत नाही की अशा मोठ्या मोठ्या बैलांना सुद्धा आम्ही मागितला, त्यांना असं अजून त्यांनी बघितलं नाही, पण त्यांना आज कळलं असेल बैल काय पळतोय आणि काय आहे ते. उंची कमी असली तर तो कसा पळतोय त्याने आज बघितलंय. बाकी काही जास्त बोलायची गरज नाही, त्यांना ते फायनल बघून कळलेलं आहे.
चालते, धन्यवाद दादा.